महिलांना आरोग्याची काळजी घेतली पाहिजे असे वक्तव्य अहमदनगर जिल्हा बँकेच्या संचालिका चैतालीताई काळे यांनी पोषण अभियानाअंतर्गत कोपरगाव तालुक्यातील बहादरपूर येथे केले. बालिका दिनानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले.
नमस्कार. आज इथं आपण सर्वजण बहादरपूर येथील मिनी अंगणवाडी इथे आपण सर्वजण हळदी कुंकू या कार्यक्रमानिमित्त भेट भेटतोय आणि खरं तर इथलचे जे पालक आहेत, त्याचबरोबर इथलच्या ज्या मुली आहेत, यांना कुठेतरी आपण सर्वांनीच पाठिंबा दिला पाहिजे. आणि अशा या छानशा मिनी अंगणवाडीत पण एवढे कष्ट करणारे अंगणवाडी सेविका आहेत आणि त्या घरोघरी जाऊन अर्चनाताईसारखे असू किंवा आपल्या इथं या घरे मॅडम आहेत आणि खरंच खूप छान अप्रतिम काम हे सगळेजण करतायत. आणि खरं तर त्यांना व त्या इथलचे जे पालक आहेत त्यांना पोषण आहार, त्याचबरोबर बेटी बचाव बेटी पढाव या सर्व अशा सर्व विषयांवर आज इथे आपण सगळेजणी भेटणार आहोत, बोलणार आहोत आणि अशा या कार्यक्रमाचा स्वरूप आहे. आणि खरं तर हळदी कुंकू हे आमचं भेटण्याचं वर्षातील एक निमित्त होऊन जातं आणि वर्षभर आम्ही सगळ्या महिला वेगवेगळे सगळ्याच महिला कष्ट करत असतात आणि त्यातून वेळ काढून थोडंफार एकमेकींना सपोर्ट, एकमेकींच्या मनातील गोष्टी आम्ही सगळ्याजणी इथं करणार आहोत. एवढंच मी बोलेल. Thank you.
यावेळी उपस्थित महिलांना हळद कुंकू लावून महिलांना वाण देण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून चैतालीताई काळे तसेच जिल्हा परिषद सदस्या सोनालीताई रोहमारे आदी उपस्थित होते. काळे यांनी सांगितले की आपल्या भाषणात महिलांनी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, कारण महिलांचे आरोग्य खूपच बिघडत चालले आहे. प्रथम आहार तसेच शुद्ध पाणी व वैयक्तिक स्वच्छता याकडे लक्ष दिले पाहिजे असे सांगितले. त्याचसोबत जिल्हा परिषद सदस्या सोनालीताई रोहमारे यांनी स्त्री भ्रूण हत्या या विषयावर महिलांना मार्गदर्शन केले.
मी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि या गटातले जे काही कार्यक्रम होतात ते अतिशय चांगल्या रीतीने पार पडत असतात. आणि आता हा कार्यक्रम महिला बाल कल्याण मार्फत स्त्री भ्रूण हत्या म्हणा, पोषण आहार म्हणा, या निमित्ताने या आपल्या अंगणवाड्यांच्या ज्या सेविका आहेत, सुपरवायझर आहेत, असे छोट्या छोट्या कार्यक्रमानिमित्त महिलांना एकत्र करतात आणि मग त्यांना त्याच्यातून ह्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान देतात. तर स्त्री भ्रूण हत्या जी आहे त्याच्याबद्दल आपण खूप सगळ्यां सर्वांनीच विचार करण्याजोगी गोष्ट आहे की माणसाने स्वार्थापायी जित इतकं त्याच्या आयुष्यामध्ये इतके हे करून नुकसान करून घेतलेलं आहे की स्वार्थ हे एकच कारण आहे ज्याच्यामुळे आपल्या देशात हे सगळे समस्या आलेल्या आहेत. जर तो आपण सोडला तर आपण स्त्री भ्रूण हत्या का करतात, तर मुलींचं शिक्षणासाठी पैसे लागतात, तिच्या लग्नासाठी पैसे लागतात, ह्या कारणाने आपण स्त्री भ्रूण हत्या केली जाते लोकांमध्ये. तर हे सर्व जे विचार आहेत ते बदलले पाहिजेत. आणि मुलीचा काही म्हणजे ती आपल्या वंशाचा दिवा पुढे चालवत नाही असंही सम समज असतो लोकांचा. तर आपल्या वंशाचं नाव पुढे नेणं हे आपल्याही हातात असतं. आपण जर कर्म चांगले केले, कर्म तुम्हारे अच्छे है तो किस्मत तुम्हारी दासी है, की कर्म चांगले केले तर मुलगी असो मुलगा असो, आपले जे आहे नाव आपल्या वंशाचे म्हणा तेच पुढे चालणारच आहे. त्याच्यामुळे आपण मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये फरक करण्यात काही अर्थ नसतो. आणि ह्या सर्व हा जो विचार आहे सर्वांनी आता मनात घट्ट धरला पाहिजे. आणि ह्या सर्व या भ्रूण स्त्री भ्रूण हत्या म्हणा किंवा दुसरे काही अत्याचार मुलींवर होत असतील त्याच्यातून आता हळूहळू देशाने आणि सगळ्यांनी बाहेर निघालं पाहिजे.
या प्रसंगी पर्यवेक्षक खैरे मॅडम, सरपंच सुनीता रहाणे, रेखा चिकणे आदी उपस्थित होते. तर पाहुण्यांचे आभार अंगणवाडी सेविका अर्चना रहाणे यांनी मानले.
नमस्कार, माझं नाव अर्चना दत्तात्रय राणे. मी बहादरपूर अंगणवाडी सेविका, हवालदार माळा. आज माझ्या अंगणवाडीमध्ये पोषण अभियाना अंतर्गत घेण्यात आलेले कार्यक्रम म्हणजे स गरोदर माताचे ओटीभरण, तीन वर्षाच्या बालकाचे स्वागत, त्याचबरोबर अर्धवार्षिक वाढदिवस आणि त्यामध्ये आम्ही आज ह्या महिन्यात मकर संक्रांत असल्यामुळे हळदी कुंकाच्या निमित्ताने सगळ्या महिला मी आमच्या कार्यक्षेत्रातले एकत्र येऊन हा कार्यक्रम पार पार पाडत असताना आमच्या कोपरगाव तालुक्याचे युवा नेते माननीय आशुतोष दादा काळे यांच्या सौभाग्यवती सन्माननीय चैतालीताई काळे ह्याही आज आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे आणि त्याबरोबर आमच्या पर्यवेक्षिका सन्माननीय खरे मॅडम ह्याही या ठिकाणी उपस्थित झाल्या. त्याचबरोबर आमच्या गावच्या सरपंच सन्माननीय सुनीताताई रहाणे आणि त्याचबरोबर आमच्या जिल्हा परिषद सदस्या सन्माननीय सोनलताई रोहमारे ह्याही या ठिकाणी उपस्थित झाल्या.
Surajya web media, Dattatray Gorde, Shirdi bureau.